मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये जी राणी आहे ती राणी तिथे बघत असते, काही पुरावे सापडते का, काही पुरावे सापडते का. तेवढ्यात तिला तिथे डबा सापडतो आणि ती डबा घेऊन आता तिकडे पोलीस स्टेशनला यायला निघते आणि डबा घेऊन पोलीस स्टेशनला येते आणि ती त्या पोलिसांना दाखवते की हे बघा ही साहेब, हा डबा मला सापडला आहे आणि हे बघा जिथे चिकूचा ॲक्सिडेंट झाला होता ना अश्विनीचा, त्याच्या दुसऱ्या साईडला सापडला आहे. म्हणजे याचा अर्थ कुणीतरी असा कसा डबा पडू शकतो, रॉंग साईडला तर नाही जाऊ शकत ना डबा, आणि असा कसा डबा पडलाय. तर आता लगेच ते म्हणत असते की असं रॉंग साईडला का डबा जाऊन पडलाय असं म्हणत असते. तर आता लगेच पोलीस म्हणतात की काय प्रकरण आहे ना हे, आम्हाला खरंच काही माहिती नाही आहे, तुम्ही त्याच्यामुळं तुम्ही काय झालं आम्हाला नीट समजावून सांगा. तर आता लगेच ती म्हणते की हो हे बघा, मला हा ॲक्सिडेंट नाही तर घातपात वाटतोय, कुणीतरी घडून आणलेला हा घातपात आहे. हा जर ॲक्सिडेंट असता तर तिचा डबा हा दुसऱ्या साईडला उडून पडलेला नसता आणि डबा कसा दुसऱ्या साईडला उडून पडेल याचीच मला खात्री वाटत नाही असं राणी म्हणते. तर आता लगेच तो म्हणतो की तुमचा कुणावर संशय आहे का? राणी म्हणते की माझा कुणावरती संशय नाही आहे बरं का, पण मग मला हा घातपात वाटतोय, कारण की डबा कधी दुसऱ्या साईडला उडू शकत नाही आहे. हो तो बाजूला जाऊन उडेल पण असा दुसऱ्या साईडला नाही पडू शकत असं राणी बोलते. तर आता ते म्हणतात की हे बघा, तुम्हाला जर वाटतंय ना हा घातपात आहे तर आपण त्याची चौकशी खोलवर करू आणि काय आहे ना नक्की शोधून काढू, त्यामुळं तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जे पुरावे सापडतील ते आम्हाला द्या आणि आम्हाला जे सापडेल ते तुम्हाला आम्ही कळवत राहू आणि लवकरच हे सगळं कोणी घडून आणलं आहे ना याचा आपण शोध लावूयात असं ते राणीला बोलतात. तर राणी म्हणते ठीक आहे. तर आता इकडं जो विक्रांत आहे तो फॅक्टरीमध्ये येतो आणि फॅक्टरीमध्ये आल्यावरती तो सगळ्यांना कामगारांना तिथे बोलावून घेतो. सगळे कामगार तिथे येतात आणि कामगार म्हणतात की काय काय झालं विक्रांत साहेब? तर आता लगेच विक्रांत म्हणतो की हे बघा, मला तुमच्याशी सगळ्यांशी खूप मोठा डिस्कस करायचा आहे आणि हा प्लॅन आहे ना आपल्या फॅक्टरीचा, हा प्लॅन चुकीचा आहे. हा प्लॅन कुणी काढून दिला, हा प्लॅन बदलायचा आणि दुसरा प्लॅन करायचा आणि हे बघा माझ्याशिवाय आता दुसरं कोणाला काही विचारायचंसुद्धा नाही. तर आता लगेच सगळे म्हणतात की काय बोलताय हो विक्रांत सर तुम्ही, असं कसं शक्य आहे? हा तर सगळं इंद्रा सरांनी दिला आहे आणि इंद्रा सरांनी बदलायला सांगितल्याशिवाय आम्ही बदलू पण नाही शकत. आम्ही कसं बदलू हा प्लॅन, आम्ही नाही बदलू शकत, आम्हाला नाही करता येणार त्याच्यामध्ये काही. तर आता लगेच तो म्हणतो की इंद्र, आता यामागे सगळं इंद्राचं ऐकत होतं तुम्ही, पण इथून पुढे आता माझं, कारण की इंद्राने सगळं माझ्या हातात दिलं आहे आता फॅक्टरी सांभाळायला, त्यामुळं आता तुम्ही सगळं माझं ऐकायचं, इंद्राचं नाही, इंद्राचं अजिबात काही ऐकायचं नाही, फक्त माझ्या एकट्याचं तुम्ही सगळं ऐका असं म्हणत असतो. तर आता लगेच ते म्हणतात की पण आम्ही असा प्लॅन चेंज नाही करू शकत. तर आता लगेच त्याला जो गजा आहे तो गजा म्हणतो की हे बघा, तुम्हाला विक्रांत सर साहेब म्हणले ना तर तसंच करायचं, अजिबात कुणाचं ऐकायचं नाही, विक्रांत सरांचं ऐकायचं आणि तसंच करायचं असं म्हणतात. तर आता ते माणसं पण आता त्यांना खूप टेन्शन येतं, नेमकं ऐकावं तरी कुणाचं, विक्रांतचं, इंद्राचं की आबाचं. आता इकडं जो केडी आहे तो यांचं बोलणं चोरून ऐकतो आणि केडी तिथं उभा असतो. तर केडी म्हणतो की मी इंद्र सरांना कॉल करून हे सगळं कळवू का, कारण की त्यांना कळलं पाहिजे नेमकं काय चालू आहे ते. तर आता लगेच ते म्हणतात की चल मी कळवतो तरी. तर आता लगेच म्हणतात की कळू नका काही. तर आता इकडं जो केडी आहे तो कळवायला फोन करायला लागतो. तर आता इकडं जी राणी आहे तिच्या रूममध्ये ती बसलेली असते आणि ती स्टडी करत असते. तेवढ्या तिथं इंद्र येतो आणि म्हणतो की राणी स्टडी झाला का तुझा? अगं राणी कधी आलीस तू, आणि खाली जेवायला चल ना, आपण सगळे सोबत जेवायला बसूयात. तर राणी म्हणते की इंद्र सर, विक्रांत सर, इंद्र सर मला माफ करा, मी खाली जेवायला नाही येऊ शकत. अहो तुम्हाला माहिती ना मालती आई आधीच खूप चिडलेल्या आहेत माझ्यावरती, अजून नको चिडायला, त्यामुळं मी खाली नाही येत जेवायला, तुम्ही जा जेवायला. तर आता लगेच तो म्हणतो की असं काय करते राणी, मी म्हणतो म्हणून तरी चल ना. तर राणी म्हणते की नाही अहो मी नाही येऊ शकत खाली, तुम्ही जा जेवायला इंद्र सर. तर आता इंद्र म्हणतो की थांब मग राणी, मी तुझ्यासाठी नाही तर जेवायला घेऊन येतो. तर आता लगेच ती म्हणते की नको अहो माझ्यावरचा राग अजून वाढेल मालती आईचा, त्यामुळं नको इथं आणू तुम्ही जेवायला. आणि हे बघा माझं सगळ्यांचं जेवण झालं का मग मी जेवण करेल, तुम्ही काळजी करू नका असं बोलते. तर आता विक्रांत इंद्र म्हणतो की ठीक आहे मग मी आईल त्यांना जेवायला सांगतो असं म्हणतो आणि तो खाली येतो. सगळेजण तिथे बसलेले असतात आणि आता उर्मिला म्हणते आई जेवायला चला ना. तर आता इकडं जो इंद्र आहे, विक्रांत आहे, तो ऑफिसवरून घरी येतो आणि घरी आल्यावरती तो उर्मिलाला रूममध्ये बोलवतो. उर्मिला रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती तो उर्मिलाला मिठी मारतो आणि म्हणतो की उर्मिला आपला प्लॅन सक्सेस झाला आहे, तुला माहिती आहे का गं, मी फॅक्टरीमध्ये स्वतः मालक म्हणून काम करतोय, आता माझ्यापुढं कोणी चालत नाही, सगळं काही माझं ऐकतात आणि मला विचारल्याशिवाय कुणीच काही करू शकत नाही, कारण की आता तिथे इंद्र पण नाही आहे आणि इंद्र नाही आहे आणि तिथे आता आबा पण नाही आहे, त्यामुळं मला सगळेजण विचारतात आणि मला विचारूनच सगळी कामं होतात, तसं कोणी कामसुद्धा करत नाही. तर आता उर्मिलाला पण खूप आनंद होतो. तर ती म्हणते की खरंच विक्रांत अजून आपल्या हातामध्ये ती प्रॉपर्टी पण यावं म्हणजे खूपच भारी होऊन जाईल ना. तर आता ती म्हणतात की हो ना, खरंच खूप भारी होऊन जाईल आपल्या हातामध्ये जर ती प्रॉपर्टी पण आली आहे तर, असं म्हणतात. तर आता लगेच ते म्हणतात की चल विक्रांत खाली जेवायला जाऊयात आपण सगळे. आणि खाली येते तर त्यांना म्हणते चला ना जेवायला सगळ्यांना. तर आता मालती आबा म्हणतात की मला नाही जेवायचं, तुम्ही सगळ्यांनी जेवण करून घ्या. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आई आहे आणि आबा कवर असं राग धरून बसताय, चला जेवण करून घ्या. तर आता लगेच ते म्हणतात की नाही आम्हाला नाही जेवायचं. मालती लगेच म्हणते की मला पण नाही जेवायचं, मला पण भूक नाही आहे, तुम्ही सगळे जेवा. तर आता विक्रांत इंद्र म्हणतो की असं का करताय तुम्ही, चला ना जेवायला, असं का राग धरून बसलाय. तर आता लगेच तेवढ्यात तिथे सगळे आबा म्हणतात चला थोडं थोडं जेवण घेऊ, दोन घास असं म्हणतात आणि ते जेवायला येतात. तर आता तिथे पोलीस येतात आणि पोलीस म्हणतात की मला ह्या सगळ्याची चौकशी करायची आहे.
तुमच्या घरातल्यांची सगळ्यांची चौकशी करायची आहे राणीच्या प्रकरणाबद्दल. बघूया आता पुढील भागात आता काय घडतं हे बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.